श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कसे आहात सगळे? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजची आपण माहिती घेणार आहोत संकष्टी चतुर्थीचा उपाय. तर काय आहे तो उपाय, ते चला जाणून घेऊया. तर पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल आणि अजूनही चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या साईट चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजची माहिती आपण संकष्टी चतुर्थीची बघूया. तर गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थी ही महिन्यातून एकदाच येते. मग सर्वसाधारणपणे प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये गणपती बाप्पाला खूप पूजलं जातं. प्रत्येकाचा कोणीतरी इष्टदैवत हा असतोच, पण गणपती बाप्पा हे सर्वांचे प्रिय, लाडके, साधे भोळे आपले गणपती बाप्पा आहेत. तर त्यांची महिन्यातून एकदा येणारी ही संकष्ट चतुर्दशी. तर याच संकष्टी चतुर्दशीला आपण खूप सा उपाय करू शकतो, ज्याच्यामुळे आपल्याला जर कोणाला संततीचा प्रॉब्लेम असेल, कोणाचे अडकलेले पैसे असतील, कोणाला कामाधंद्यामध्ये जर यश मिळत नसेल, कोणा कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील, तर त्याच्यावरचा आज मी तुम्हाला एक हमखास जालीम उपाय सांगणार आहे. तो तुम्ही जर नक्की मनोभावे केला तर तुमची अडलेली कामे, संततीची कामे, तुमची कोर्ट कचेरी असू दे, इतर कामे असतील, ती सर्व पूर्ण होतील. तर तो उपाय तुम्ही ऐकून घ्या. तर तो उपाय असा आहे, स आज संकष्टी चतुर्थी आहे. सगळ्या जणांनी घरातलं आवरून वगैरे झाल्यानंतर जवळपास गणपतीचे मंदिर असे असेलच, ते छोटे असू दे किंवा मोठे असू दे, त्या गणपतीच्या मंदिरात जावे. जाताना दोन विड्याची पाने, एक सुपारी, एक नारळ आणि जास्वंदाची फुले लाल हे घेऊन जावी आणि नैवेद्य म्हणून खडी साखर किंवा गुळाचा खडा जरी नेला तरी चालतो. हे सर्व गणपती मंदिरात गेल्यानंतर सर्व एकत्र करून गणपती बाप्पांचे जे पुजारी असतात तिथे बसलेले त्यांच्याजवळ द्यायची व गणपती बाप्पाला मनोभावे प्रार्थना करायची. प्रार्थना करताना हे सांगायचं, हे गणराया, आज संकष्टीच्या दिवसापासून मी तुमची एकवीस दिवस मनोभावे रोज गणपती स्तोत्र आणि एकशे आठ वेळा ओम गणप गणपतये नमः या नावाचा मी जप करण्याचा अनुष्ठान करत आहे. तरी तुम्ही मला माझे हे अडलेलं काम आहे, जे काही तुमचे काम आहे ते गणपती बाप्पाला मनोभावे सांगायचं मनातून आणि ते माझं काम पूर्ण होऊ दे म्हणून सांगून ते जे काही तुम्ही घेऊन गेलेलं साहित्य असतं ते सर्व पुजाऱ्यांच्या हाती देऊन गणपती बाप्पाला नमस्कार करून एक पाच ते दहा मिनिटे ध्यानस्थ गणपती मंदिरात बसून ओम ग ओम गण गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा व गणपती बाप्पाला हात जोडून प्रार्थना करावी, विनंती करावी व तेथून निघताना तेथील शेंदूर जो असतो, म्हणजे ज्याला आपण अष्टगंध म्हणतो, तो कपाळी लावून आपल्या घरी निघून यावे. मग बघा, आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही ज्याप्रमाणे गणपती बाप्पाला अनुष्ठान करण्याचे वचन दिलेले असते त्या नियमांचे पालन करावे व त्याप्रमाणे रोज गणपती स्तोत्र व एकशे आठ वेळा श्री गणेशाय नमहा किंवा ओम गण गणपते नमहा या मंत्राचा जर जप केला तुम्ही तर नक्कीच तुम्हाला अनुभव मिळेल व तुमची अडलेली कामे सर्व पूर्ण होतील. हा मी स्वतः केलेला अनुभवसिद्ध उपाय आहे, म्हणूनच मी तुमच्यासोबत आज हा शेअर केलेला आहे. तर नक्की तुम्ही हा करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला काहीही खर्च करावा लागत नाही. वीस तीस रुपयामध्ये होणारं हे काम आहे, पण त्यामुळे तुमची मोठी मोठी कामे होऊ शकतील. तर तुम्ही हा आज उपाय नक्की करून बघा, म्हणजे तुमच्या सर्व काही ज्या अडचणी असतील ती गणपती बाप्पा निवारण करतील आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला यश देतील. जर तुम्हाला गणपती स्तोत्र ऐकायचे असेल, येत नसेल तर मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठणसुद्धा करून दाखवलेलं आहे. त्यासोबतच गणपतीच्या एकशे एकशे आठ नावांच्या जपाचे अनुष्ठानही केलेले आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.